नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर धुळेचा जो गाय बाजार आहे मित्रांनो, काही असा मोठा बाजार नाही, छोटा बाजार आहे. तर तुम्हाला या बाजारामध्ये काही मोजके शेतकऱ्यांच्या गाई आणि व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. सध्या कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या गाई येत नाही, सहसा तुम्हाला व्यापाऱ्यांच्याच गाई पाहायला भेटतील. आणि तुम्हाला गाई खाली, तुम्हाला ज्या गाई खाली दिसते आहे त्या पण व्यापाऱ्यांच्याच आहे मित्रांनो. शेतकरी खूप तुम्हाला कमी पाहायला भेटेल या बाजारामध्ये. तर तुम्हाला जर आपल्याला काही शेतकऱ्यांच्या चांगल्या गाई पाहायला भेटल्या तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बोला बाबा, आपली का बाबा ही?
हा, आपले वाले.
बरं बरं. काय म्हणता गायची किंमत वगैरे?
सांगायचे 65,000 रुपये.
सांगा 65,000 आहे.
सांगायला 65,000 रुपये. इथं काय मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
हा, 41, 45,
45 नी मागणी.
41-45ला मागताय का? बरं.
ती उद्या जनलेली आहे.
उद्या जनलेली, काल जनलेली का?
हा, काल जन्मी 10 वाजता.
तर मित्रांनो, काल 10 वाजेला जनलेली गाय वगैरे बघू शकता तुम्ही. अजून घाण फेकते ती. किती वेताची इली?
तिसरा.
तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये का? पहिल्या किती दूध दिले तिने?
6 लिटर.
एका टायमाला का?
हा, एक टाइमला 6 लिटर दिले.
आणि दोघा टायमाचं 12 लिटर असेल.
12 लिटर.
बरं, कुठले तुम्ही?
सडगाव.
सडगावचे आहे का? बरं, नंबर आहे का काका तुमचा?
मग 7020383295.
बोला बरं. 3295 का? बरं, काय दिलंय तिने?
गोरा.
गोरा आहे का? बरं. तर मित्रांनो, बच्चा पण बघू शकता तुम्ही, एकदम टवटवीत आहे आणि मेंटेनन्स कमी असणारी गाय मित्रांनो. अशा या ही जी गाय असते मित्रांनो, जास्त आजार वगैरे पडत नाही. आजारी वगैरे जी प्युअर HF मध्ये असते मित्रांनो, जर्सीमध्ये तिचे आजारी पडण्याचे जे चान्सेस आहेत ते जास्त असतात. आता ही मिक्स क्रॉसमध्ये आहे मित्रांनो.
नाही, 41 मामा म्हणता. नाही, 41.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता ती शेतकऱ्याची तुम्हाला गाय वगैरे दाखवलेली. आता कसं आहे, आपल्याला जर आपल्या शेतकऱ्याच्या गाई पाहायला भेटल्या तर तुम्हाला मी दाखवत असतो नेहमी. आता वरती मित्रांनो तुम्हाला पूर्ण व्यापारी पाहायला भेटणार आहे आणि खाली तुम्हाला शेतकऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील मित्रांनो. तर तुम्हाला ही एक गाय दाखवतो. काय म्हणता हो गायची किंमत वगैरे?
45.
45,000 रुपये का? बरोबर. तर मित्रांनो, 45,000 रुपये सांगायला किंमत आहे. किती दूध येईल आता?
10 लिटर.
10 लिटर चालू आहे का? बरोबर. तर मित्रांनो, 10 लिटर दूध आहे, 45 सांग किंमत आहे. किती दिवस झाले जणायला?
तिले 15 दिवस.
15 दिवस आहे का? बरं.
नंबर सांगा तुमचा.
90 96 80 83 50.
अंमळनेरचे ना तुम्ही?
हां.
बरं, तर मित्र बरं बरं चालेल. तर मित्रांनो, अंमळनेरचे जर तुम्हाला गाय घ्यायची असेल तर तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. तर हां, बोला बोला. तर मित्रांनो, गायची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली आहे. किती दूध चालू आहे आता?
तिला 16 लिटर दूध आहे, पण 14ची पक्की भाषा राहील.
सोड असं आहे का? तर मित्रांनो, 16 लिटर दूध चालू आहे, 14ची गॅरंटी वगैरे राहणार आहे. एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली. काय दिलंय तिने?
वासरी कारोडे खाली.
किती दिवस झाले?
तिला आता 9 दिवस झाले, 9-10 दिवस झाला.
9 दिवस झालेले आहे का? काय म्हणता किंमत वगैरे?
तिने 60,000 सांगितलं, फक्त 60,000.
60,000 रुपये का? इथे फक्त 60,000 रुपये.
व्यवहारात अजून कमी जास्त करून घेऊ आपण.
तर मित्रांनो, व्यवहारमध्ये अजून कमी जास्त होणार आहे. काही तर बाजारामध्ये मागितले गेला?
हो, मागितली बाजारमध्ये 45, 55 मागू राहील 50चे.
50 पर्यंत मागताय का?
हो,
फायनल किती द्यायची आपल्याला?
फायनल व्यवहारला बसल्यानंतर अजून 2-3 हजार रुपये कमी जास्त करून घेऊ, होऊन जाईल काय.
होऊन जाऊ का? बरोबर बरोबर. तर आपला नंबर सांगा मग.
98 नाही, सु नंबर झाला 98 60 50 41 86.
98 60. नाव दादा तुमचं?
किरण सोनवणे, बेड.
किरण सोनवणे, बेडचे का? बरोबर. तर मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची गाय आणि गॅरंटी राहणार आहे मित्रांनो गायची. 14 लिटर दूध चालू आहे, 12ची गॅरंटी राहणार आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर इकडं तुम्हाला वरती व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील मित्रांनो. तर तुम्हाला व्यापाऱ्यांच्या पण आपण गाई वगैरे दाखवणार आहे. नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो, गायींची क्वालिटी वगैरे बघू, ताजी झालेली आहे मित्रांनो.
ताजे झालेले.
वा, किती जावयाची?
दुसऱ्या वेळेत आहे, दुसऱ्या वेळेत.
आता दुसऱ्या माती दुसऱ्याला आहे का? बरोबर. तर मित्रांनो, कास वगैरे बघू शकता, सडा वगैरे. आता फक्त दुसऱ्या वेताला आहे.
ताजे झाले, 12 लिटरची आहे, 3 दिवसात झालेली.
तर मित्रांनो, 3 दिवस झालेले, 12 लिटर चिक चालू आहे. अजून 1-2 लिटर वाढेल मित्रांनो तिच्यामध्ये.
10 लिटर तर आहे.
बरोबर. काय म्हणता किंमत तिची?
75,000. 75.
75,000 रुपये, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
तर मित्रांनो, सांगायला 75,000 रुपये किंमत आहे.
वस्तू साधा देवा.
फक्त 6 दाती मित्रांनो, बघू शकता तुम्ही गाय वगैरे. फक्त दाताला 6 आहे. कास वगैरे बघू शकताय, कासावर तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. बरोबर.
हे तर मागितले का बाजारमध्ये? बाजार कितीला मागताय?
मागताय मागताय. 65 66.
65ला मागताय का? बरं, तर मित्रांनो 65,000ला मागताय. गाय वगैरे बघू शकता. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे. ही पण 10 लिटरची आहे का? तर मित्रांनो ही गाभण आहे, ही सुद्धा 10 लिटरची आहे मित्रांनो. हिला काही वरचे दिवस बाकी आहे मित्रांनो. काय म्हणता भाऊ हिची किंमत वगैरे?
तिचे काय 85,000.
हिचे 85,000 आहे का? वरचे दिवस बाकी का?
वरचे दिवस बाकी आहे, 5-6 दिवस बाकी आहे.
5-6 दिवस बाकी आहे का? तर मित्रांनो जास्त नाही, फक्त फक्त ही सुद्धा 6 दाती, दोघी दाताला 6-6 दाती आणि दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या गाई असतील मित्रांनो या जास्त करून.
6 दातामध्ये 6 झाले ती. नवी काय दुसऱ्या वेतातच आहे अजून 8-10 दिवसाची कच्ची आहे, पॉवरफुल दुधाची गाय.
पॉवरफुल आहे दुधाची गाय.
मोठी गाय लहान.
बरोबर मित्रांनो, गाय वगैरे मोठ्या गाई आहे, बघू शकता तुम्ही. भैया आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9284478740 हा आपला नंबर आहे. याच्यावर गाई लागल्या तर घरी फोन करा, घरी भेटून जा.
बरं, तर मित्रांनो धुळे बोर राहणार आहे ते, कधी त्यांना कॉल करा, तुम्हाला गाई भेटतील. बरं, तर कधी झाली?
आज 5 दिवस झाले.
हिला 5 दिवस झालेले आहे का?
हा, पण आता 14-15 लिटर दूध आहे आता चेक तिला.
तर बरं, तर मित्रांनो 14-15 लिटर दूध चालू आहे हिला. कास वगैरे बघू शकता तुम्ही. बरोबर. तर मित्रांनो 5वा दिवस आहे फक्त.
दुसऱ्या जाप्यात आहे, साधा दे बरं का दादा.
दुसऱ्या जाप्याला 6 दाती का? अरे वा. तर मित्रांनो गाय वगैरे भारी गाय आहे, बघू शकता तुम्ही.
उद्या हो काहीतरी आता काहीतरी तर पैसा करणं पडेल ना. तुझ्यासारखा काय मोठा माणूस आहे दादा. आता 14-15 लिटर आलेलं आहे दादा.
14-15 लिटर चालू आहे का?
हा,
बरं, किती हिची सांगायला किंमत वगैरे?
हिची किंमत सांगायला 80,000 रुपये.
काय मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
हा, मागली लागली ना, मागताय 55ला मागताय, 54 55.
55,000ला मागताय का?
हा, 55.
बरोबर. हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9960148151. घरी लागले तर घरी पण येतात आता मला आपले.
असं आहे का? बरोबर.
हा, 4 आणले होते, 4 मधनं 3 विकल्या गेल्या, एक बाकी.
एक बाकी का?
हा, लोणी मार्केट, घोडेगाव आणि कास्टिंग.
बरोबर. कुठली खरेदी होती आपली? असं आहे का? ठीक आहे, बाजाराची खरेदी आहे.
हा हा हा, संगमनेरकडचा पण माल येतो आपल्याकडे.
बरं, संगमनेरकडचा सुद्धा माल त्यांच्याकडे येत असतो मित्र. काय दिलंय तिने?
गोरा आहे गोरा.
गोरा दिलेला आहे का? तर मित्रांनो गोरा दिलेला आहे. 14-15 लिटर दूध चालू आहे मित्रांनो गाईला. जर गाई खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता.
दोयाला गरीब आहे बरं का एकदम.
आणि एकदम सुखाने मित्रांनो आरामाने दूध काढू देते. चालेल भाऊ, चालेल.
जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज छोटा बाजार आहे मित्रांनो, त्यामुळे आपण तुम्हाला शॉर्टमध्ये दर मंगळवारी तुम्हाला दाखवत असतो आपण बाजार.